राम राम शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी कापसावर सुरुवातीपासूनच नवीन प्रयोग केलेला आहे. जमिनीमधून अगोदरही आपण या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तसं की आपण सुरुवातीला 21 दिवस कापसाला काही ना काही प्रमाणात एसकल्चर, पालापाचोळा अर्क, रासायनिकचं बॉन्डिंग तोडून असं आपण या कापसाला सुरुवातीपासून दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला याच्यात एक अनुभव येतो आहे की वाढ ही कमी झालेली आहे. आपल्याला याच्या अगोदर अनुभव आहे की आपण लहान पिकांना कधी थोडं जास्त प्रमाणात पाणी दिलं गेलं तर वाढ ही खुटते, पण आता वाढ कमी असल्यामुळे पण त्यातला जो फळफांदीचा जो गॅप आहे तो पण कमी आहे. आणि विशेष म्हणजे या कापसाला आत्तापर्यंत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 छोट्याशा कापसाला 9 फळफांद्या निघालेल्या आहेत. तर याचा अर्थ आपल्याला वाढ कमी आणि फायदा जास्त होईल बुवा हे याच्यावरूनच दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी आपला कापूस जास्त प्रमाणात वाढवून भरपूर नुकसान झालेलं आहे. कारण पोळ्याच्या टायमाला जे वारावाद येते, चक्रीवादळसारखं येतं, त्यात आपला कापूस दरवेळी दर 2-3 वर्षापासून मुरतो आहे. तर त्याच्यामुळे मुरल्यामुळे काय होतं, वरचा जो माल असतो त्याच्या मुरल्यामुळे वजन कमी होऊन जातं. जे आपलं 7-8 ग्रामचं जे बोंड येणार आहे ते 2-3 ग्रामवर येऊन जातं, तर त्याच्यामुळे आपला नुकसान होतं आहे. पण यावर्षी वाढ कमी असल्यामुळे आणि फळफांद्या आपल्याला पाहिजे तशा लागत आहेत, तर त्यावरून आपल्याला हे जास्त वाढ होण्याचे काही वाटत नाही आहे. आपण याच्यावर अगोदरच 2 फवारण्या घेऊन घेतलेल्या आहेत, आता तिसरी फवारणी घ्यायची आहेत. आणि फवारणीमध्ये आपलं हेच पालापाचोळा अर्क, जाडमीठ, काही आपण जे नवीन तयार केलेले 3-4 कल्चर आहे ते एकत्र करून अशीच फवारणी चालू आहे. तर आजच्या कंडिशनमध्ये हा असा कापूस आहे आपल्याला. आजपर्यंत याच्यावर आपला खर्च पाहिजे तसा अल्प प्रमाणात आहे. दरवर्षी जे आपण खर्च करत होतो त्याच्यापेक्षा मात्र थोडंसं रासायनिक दिलेलं आहे, त्याच्यामुळे थोडा वाढलेला आहे. म्हणजे तरी बी आपण 2 एकर क्षेत्र येतं आहे, 2 एकरमध्ये आजपर्यंत तरी बी 20 किलो आपण 10-26 10 किलो आणि 24-24 10 किलो असं आपण याला दिलेलं आहे.
याच्या व्यतिरिक्त आपण एसकल्चर आणि त्यापासून बनवलेल्या निविष्ठा हेच दिलेलं आहे. आता थोडा गॅप पडल्यानंतर आपण आता थोडंसं अजून बॉन्डिंग तोडून एसकल्चरमध्ये अजून थोडं मटेरियल देऊन देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जे वापर करतो ते सांगतो, कारण कसं आहे की आपण वापर करून समजा नाही सांगितलं तर बाकी शेतकऱ्यांचाही तोटा होतो आणि त्याच्यामुळे आपण जे मी काही वापरणार आणि वापरतो ते पूर्ण सांगत असतो. आपल्यामुळे दुसऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे हीच आपली अपेक्षा असते. दुसऱ्यांचे नुकसान करून काही एक भेटणार नाही. फायदा करून चार शेतकरी नाव काढतील असंच आपल्याला वागायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्च करून हा आपण कापूस घेतोय. अजून पूर्ण येईल तोपर्यंत समजेल, पण यावर्षी जास्त पाऊस असल्यामुळे काही जागेवर लहान मोठा झालेला आहे. आणि विशेष म्हणजे यावर्षी आपण 3 बियाणे वापर केलेला आहे. तिघांमधून अजून परिणाम सांगता येणार नाहीत. काही एक भाग थोडा जास्त वाढ झालेली आहे याच्यापेक्षा, पण ते नंतर अजून कळेल. ज्या वेळेला थोडं परिणाम म्हणजे कापूस जास्त दिवसाच्या होईल, परिणाम भेटतील, त्यावेळी आपण कोणता कापूस कसा आहे हे पण सांगणार आहोत. धन्यवाद.